श्री स्वामी समर्थ सेवामार्गाच्या जागतिक कृषी महोत्सवात शेतकऱ्यांच्या मुलामुलींचे आठ विवाह उत्साहात. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाने युथ फेस्टिवल मैदानावर आयोजित केलेल्या जागतिक कृषी महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांच्या मुलामुलींचे आठ विवाह पार पडले, तर पाचशेहून अधिक उपवर मुलामुलींनी विवाहासाठी नोंदणी केली. गुरु माता मंदाकिनी तथा काकूसाहेब श्रीराम मोरे आणि गुरुपुत्र श्री आबासाहेब मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा विवाह सोहळा उत्साहात आणि थाटामाटात पार पडला. शेतीविषयी अनास्था दूर व्हावी, शेतकऱ्यांना न्याय मिळावा, त्याचप्रमाणे योग्य मार्गदर्शन मिळावे आणि सेंद्रिय शेतीचा लाभ सर्वांना मिळावा अशा बहुविध उद्देशाने अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्गतर्फे आयोजित करण्यात आलेल्या जागतिक कृषी महोत्सवाला अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे. या महोत्सवाच्या निमित्ताने वेगवेगळे समाजोपयोगी उपक्रम आयोजित करण्यात आले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांच्या मुलामुलींचा विवाह पार पडला. त्यामध्ये पंकज मुरमुरे, खुशी बावणे, शिर्डी भूषण देवकर, वृषाली मवाळ शिर्डी, आदित्य देशमुख, पल्लवी देवकर अहिल्यानगर, सागर गावित, कल्याणी कोकणे नंदुरबार, धनंजय म्हैसाने, साक्षी गाडगे अकोला, शुभम सारडा, सारिका बजाज परभणी, रचित सहस्त्रबुद्धे, शुभांगी कारसर्पे परभणी, प्रशांत अहिरे, दीपाली नाशिक या आठ उपवर मुलामुलींचा विवाह परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आशीर्वादाने पार पडला. सर्व आठ नवपरिणीत दाम्पत्याला सेवा मार्गातर्फे भाड्यांचा संच कन्यादान म्हणून भेट स्वरूपात देण्यात आला. तसेच त्यांच्या भावी आयुष्यासाठी काकूसाहेब आणि आबासाहेब यांचे शुभ आशीर्वाद लाभले. तसेच त्यांच्या भावी आयुष्यासाठी काकूसाहेब आणि आबासाहेब यांचे शुभाशीर्वाद लाभले. शेतकऱ्यांच्या मुलामुलींच्या विवाह सोहळ्यात गुरुपुत्र श्री आबासाहेब मोरे यांनी सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतूनच आजचा उपक्रम आयोजित केला आहे. सेवामार्गाचे सारे उपक्रम हे समाज, देश आणि धर्म तसेच विश्वशांतीसाठी आहेत असे प्रतिपादन केले. विवाह नोंदणीला शेतकऱ्यांच्या मुलामुलींचा चांगला प्रतिसाद मिळाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.